नमस्कार, Neelam fashion creation तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण परफेक्ट बाही कटिंग पाहणार आहे आणि बाही कटिंग कशी परफेक्ट करायची हेही मी सांगणार आहे. तर त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ हा शेवटपर्यंत पाहायचा आहे. तर आपली बाही असणार आहे 38 साईजची आणि लांब बाही असणार आहे. लांब बाहीचं कटिंग करायचं आहे आपल्याला. याप्रमाणे जर तुम्ही बाही कटिंग केलं तर तुम्हाला बाहीमध्ये अजिबात प्रॉब्लेम येणार नाही. तर या इथे पहा, ब्लाऊज बाहीची उंची आहे 9 इंच, तर या इथे मी 10 इंचावरती पेपर घेतलेला आहे. तर वरती या इथे आणि या इथे असं अर्धा अर्धा इंच जातं, त्यामुळे अस्तरच्या ब्लाऊजमध्ये आपण 1 इंच घेत असतो. 9 इंचाची बाही असेल तर 10 इंच घ्यायचं आणि 10ची बाही असेल तर 11 इंच घ्यायचं आहे. आता मी या इथे सगळ्यात पहिल्यांदा अर्धा इंचावरती मार्किंग करून घेते आणि या इथे एक लाईन आखून घेते या पद्धतीने अशी. आणि इथून पुढे आपल्याला 9.5 इंच घ्यायचं आहे. तर या इथे हे 9.5 इंच आलेलं आहे. तर आपण पहिल्यांदा बाहीची रुंदी काढायची आहे. तर या इथे तुम्ही जर ब्लाऊजमध्ये 1.5 इंच शिलाई मार्जिन घेतलेलं असेल तर अर्धा इंच कमी घ्यायचं आहे छातीच्या चौथा भागापेक्षा. आता या इथे 38 साईजची बाही आहे तर त्याचा चौथा भाग होतो 9.5. तर 1.5 इंच तुम्ही शिलाई मार्जिन घेत असाल तर 9 इंचावरती मार्किंग करायचं आणि 2 इंच जर शिलाई मार्जिन असेल तर 9.5 इंचावरती मार्किंग करायचं आहे. जर तुम्हाला कमी पडत असेल तर एक्स्ट्रा अर्धा इंच घेतलं तरी चालतं. तर या इथे मी 9.5 इंचावरती मार्किंग करून दाखवते, जेणेकरून आपली बाही कमी पडणार नाही. या पद्धतीने मी एक बॉक्स आखून घेतलेला आहे. आता या इथे पहा, आपण कॅप हाईट घ्यायची आहे 3 इंच. 3 इंच आपल्याला इथून खाली उतरायचं आहे. तर या इथे मी 3 इंच घेतलं. आता या टोटल बाही रुंदीचा इथून इथपर्यंत याचा आपल्याला मध्य करायचा आहे. 9.5 आहे तर त्याचा आपण असा टेप दुमडून मध्य करायचा. असाच टेप या इथे ठेवून इथेही असा मध्य करून घ्यायचा आणि ही लाईन अशी आखून घ्यायची. एकदम सोपी अशी बाहीची पद्धत आहे. तर या इथे पहा, 1 इंच, 2 इंच, 3 इंच असे 3 पार्ट आपल्याला या इथे करायचे आहेत.
या इथे छातीचा चौथा भाग ही टोटल आणि या इथे मध्य. या इथे आपण 1 इंच घेणार आहे. जे नवीन आहेत ब्लाऊज शिकतात त्यांच्यासाठी ही पद्धत अगदी सोपी आहे. आता या इथे मी 1.5 इंच शिलाई मार्जिन घेतलं, 1.5 इंच आणि 1 इंच. आता इथून आपल्याला स्टार्ट करायचं आहे आकार द्यायला. तर अगदी हलक्या हाताने आपण आकार देत जायचा आहे आणि इथपर्यंतच आपल्याला आकार आणून मिळवायचे आहेत अशा पद्धतीने. तर या इथे तुम्ही पाहू शकता किती छान आकार आपला आलेला आहे. हा झाला पाठीमागचा आकार. आता पुढचा आकार देण्यासाठी पहा, इथून आपल्याला पानाचा आकार द्यायचा आहे या पद्धतीने. या इथे आणून सर्व जॉईंट करायचं आहे. जर या इथे आकार आपल्याला फुगीर वाटत असेल तर थोडं असं आतमध्ये यायचं आहे. आता हा आपण आकार कॅन्सल करणार आहे. हा जो आकार आहे इथून आपल्याला कटिंग करायचा आहे. या बारीक सारीक गोष्टी आपल्याला लक्षात आल्या पाहिजेत की बाहीचा आकार आपला कसा आलेला आहे, कुठे फुगीर तर झाला नाही ना असं. तर या इथे पहा, मी असा हा आतून आकार घेतला, म्हणजे ब्लाऊजला जर बाही जोडताना काही प्रॉब्लेम येणार नाही. जर जोडलं तर मुंड्यामध्ये घोळ येणार. अशा पद्धतीने इथे आकार देऊन घ्यायचा. या दोन्हीमध्ये कमीत कमी 0.75 इंचाचं अंतर किंवा 1 इंचाचं अंतर असं आलेलं पाहिजे. या इथे दंडघेर आहे 6, पुढे मी 1.5 इंच शिलाई मार्जिन घेतलं. या इथे मी मार्किंग करून घेते 6 आणि 1.5 इंच शिलाई मार्जिन. थोडंसं एक्स्ट्रा असेल तर चालतं, पण बाही आपली कमी पडली नाही पाहिजे. अशा पद्धतीने मी या इथे आकार देऊन घेतला. तर या इथे आहे 6 इंच दंडघेर या इथे मी अर्धा इंच शिलाई मार्जिन घेतलेलं आहे. तर अशा पद्धतीने आपलं बाहीचं ड्राफ्टिंग एकदम छान असं झालेलं आहे. या इथे तुम्ही बाहीचा आकार या इथे पाहू शकता किती छान असा आलेला आहे. तर हे आपण कट करून काढूया. तर या इथे पहा, अशा पद्धतीने मी इथून स्टार्ट केलं. तर या इथे लांब बाहीला थोडंसं असं आतमध्ये जाऊन कट करायचं आहे. तर आता इथे नॉच दिला, इथे ही नॉच देऊन घेऊया. आता ही बाही अशी ओपन करायची आणि हा भाग कट करून काढायचा आहे आपल्याला. हा भाग असणार आहे आपला पुढचा. तर या इथे हा आकार आपला कट होऊन निघलेला आहे. तर या इथे बघा बरोबर पानाचा आकार आपला कट झालेला आहे आणि अशा प्रकारे आपली बाही तयार झालेली आहे. ही बाही आहे 38 साईज, 9 इंचाची बाही आहे. त्यामध्ये मी 1 इंच प्लस करून 10 इंचावरती मार्किंग करून घेतलं. आणि आता हे पेपर पॅटर्न आहे असं आपल्याला जपून ठेवायचं आणि कधीही ब्लाऊज आलं तर आहे असं कट करायचं, म्हणजे आपला 5 मिनिटात ब्लाऊज कट होतो. तर बाही कटिंगचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.